हाताला एक करदाते सगळ्या कामाची बोली असणार आहे आणि गावरान खिल्लार सगळं.
पूर्ण कामाचे बैल आहे.
मग तुम्ही मागून माप बघा तुम्ही. शेट काय ऑफर करता यांच्यावाले?
यांचे सांगायला एक अकरा आहे.
सांगायला एक अकरा.
हा, ही पण एक्क्याण्णव हजार रुपयाला सोडून देऊ फायनल.
क्या बात, एक्क्याण्णवला फायनल का?
फायनल एक्क्याण्णव हजाराचे. प्युअर गावरान पेढा आहे, नंदनचा पेढा आहे, नंदनचा प्युअर नंदनचा पेढा आहे.
गावरान पेढा आहे, एक नंबर गावरान पेढा खरंच.
कुठं कोंब नाही, बट्टा नाही भावराच्या बैलांना. उभं करा सारखे बैला तिथे का सगळ्या व्हिडिओ दादा सगळ्या जोडून द्या.
घ्यावरती का थोडे.
खऱ्या घेऊ खरा घेऊ उभे.
मित्रांनो संपूर्ण दावण सोडून दाखवली छोटू शेठ यांनी.
हो, बघून घ्या बैल सगळे,
आपण सांगितलं एक बैल सोडा तर त्यांनी संपूर्ण सोडून दाखवलेली.
संपूर्ण बैल कोणतेही घ्या, पंच्याण्णव हजार
सेल लावून दिला सेल छोटू शेठ, छोटू शेठ का सेल बॉम्बे लाट.
पंच्याण्णव हजार कामाचे बैल सगळे बैल बघा.
मित्रांनो बॉम्बे लाट लावून दिलाय.
माल क्वालिटीचा माल एक
हो थांबा मला. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो आजचा एक जून दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्हाला एक सूचना द्यायची, ती सूचना म्हणजे अशी, पशुसंवर्धन विभागाकडनं ती राबवण्यात येत आहे. ते म्हणजे आपल्या प्रत्येक जनावराला एक बिल्ला असणं गरजेचं आहे. जसं माणसाचं आधार कार्ड आहे त्याचप्रमाणे जनावरांचं देखील ते आधार कार्ड असणार आहे, तो बिल्ला असणार आहे. म्हणजे तुमची गाय असो, म्हैस असो, जेही जनावर असेल त्याला तुम्हाला बिल्ला मारणं गरजेचं आहे. हा बिल्ला तुमच्या जवळच्या शासकीय जो हॉस्पि दवाखाना असेल, पशु पशु पशुविषयी जो दवाखाना असेल तिथं तुम्हाला व्हेटरनिटी हॉस्पिटलमध्ये तुम्हाला तो बिल्ला फ्रीमध्ये मारण्यात येणार आहे. त्याचे कुठलेही चार्जेस वगैरे नसणार आहे. बिल्ला जर तुमच्या जनावराला नसला तर तुम्ही मार्केटमध्ये प्रवेश करू नाही शकत किंवा तुमच्या जनावरांची खरेदी विक्री तुम्हाला करता येणार नाही. म्हणून तुमच्या प्रत्येक जनावराचा बिल्ला असेल, त्या बिल्ल्यावरती तुमच्या जनावरांची माहिती असेल. जसं आपल्या माणसाचा आधार कार्ड असतो त्या बैलाचं तसं ते आधार कार्ड असणार आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या जनावरांना तो बिल्ला मारणं गरजेचं आहे. सगळ्यांनी बिल्ला मारून घ्या. आपल्या जवळच्या पशु विभागीय हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही तो बिल्ला वगैरे तुम्ही मारून घ्यायचं. तर मित्रांनो ही माहिती होती. आजचा जो बाजार आहे एक जूनचा बाजार आहे, जून महिन्याचा पहिला बाजार आहे चाळीसगावचा, चाळीसगाव तालुका जिल्हा जळगावमधला बाजार आहे. मित्रांनो सध्या सिच्युएशनला हा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टॉपला चाललेला बाजार आहे मित्रांनो, कारण की या बाजारामध्ये खूप लांबून लांबून कस्टमर बैल घ्यायसाठी येत आहे आणि बैल देखील घेऊन जात आहे. कारण की या बाजारामध्ये जी किंमत आहे ही देखील सोयीस्कर असते आणि जो क्वालिटी वगैरे असते बैलांची ते देखील तुम्हाला चांगली बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील तेही सांगा. जर तुम्ही चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मनात अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो बाजारात सुरुवात करू, व्हिडिओ संपूर्ण बघा. बाजारामध्ये बैल दाखवल्याबरोबर किंवा फक्त बैल दाखवणे हा काम नाही आहे, की बाजाराची परिस्थिती काय चालू आहे हे देखील महत्त्वाचं आहे. आता जो बाजार चालू आहे हा पेरणीचा बाजार चालू आहे. इथून पुढचे सगळे बाजार पेरणीचे असतील, जुपणीचे असतील, म्हणून तुम्हाला बाजारामध्ये सध्या वासर दिसणार नाही. जसं इथून इथून पहिले जे दोन तीन महिने अगोदर तुम्हाला जे वासरं दाखवले मी तीन चार महिने अगोदर, तसे वासरं तुम्हाला आज बाजारात बघायला भेटणार नाही. सगळे बैल जुपणीचे बघायला भेटतील. आणि दुसरी परिस्थिती बाजाराची अशी की व्यापाऱ्यांकडे थोडे बैल कमी असतील, कारण की शेतकऱ्यांकडे बैल भरून भरून येत आहे.
त्यामुळे जे व्यापारी ते लांबचे बैल आणायला थोडा कंटाळाच करतात, कारण की शेतकरीचे जे प्रॉपरचे बैल आहेत हे देखील तुम्हाला इथं बघायला भेटतील. शेतकऱ्यांचाही देखील तुम्हाला बाजार दाखवणार आहे, तर तो देखील व्हिडिओ संपूर्ण बघा. तिथं शेतकऱ्यांचे बाजार भाव काय ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. आता सध्याच्या व्यापाऱ्यांकडे बैल हे देखील तुम्हाला पक्के जुपणीचे भेटतील, म्हणजे सहा दात करदात, कारण की चार दात आणि दोन दात वासरांचा टाईम सध्या नाही आहे, कारण की जुपणीसाठी वासरं भरपूर लागतील. शेठ नमस्कार, किती आज आपल्याकडे?
आपल्याकडं तेरा चौदा बैल आहे.
तेरा चौदा बैल आहे का? अच्छा, काय सांगता गावरान खिल्लारचं?
यांचे सांगायला एक लाख अकरा हजार आहे.
एक लाख अकरा हजार.
आपण करदात करदात
दाताला पूर्ण गाव शेठ? करदात करताय. अच्छा, एक लाख अकरा, नव्वदला देऊन टाकशाल.
हा, नव्वद हजाराला देऊन टाकू. हो,
अजून समोर आला दोन पैसे कमी, चॅनलचं नाव सांगितल्यावर.
काही टेन्शन नाही.
ओके, यांचं शेठ
यांचे सांगायला पंच्याण्णव ऐंशीला द्यायची.
ऐंशीला द्यायचे.
हो, संपले बोल लोखंड्या फिकांड्या काही अडचण नाही, कुठे या दाताला करदात कर.
सगळी बोली दाताला करदाते. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आता सध्या बाजारामध्ये तुम्हाला करदात सहा दात बैल बघायला भेटतील.
हे सहा सहा दहा ते
हे सहा सहा दात आहेत. यांचं काय सांगता?
यांचे नव्वद हजार रुपये पंच्याहत्तर हजाराला देऊन टाकायचे फायनल.
कितीला? पंच्याहत्तरला का?
हो,
ओके, इकडे येऊ शेठ.
हा सहा दहा ते
हो, याचं
याचे सांगायला एकावन्न पण चाळीसला देऊन टाकायचा.
एकावन्न चाळीस देऊन टाकशाल.
हो,
इकडे
यांचे सांगायला नव्वद आहे पण ऐंशीला द्यायची.
ऐंशीला द्यायचे. दाताला पूर्ण काय करदात करताय.
हो, पूर्ण करदात करदात. हो,
ओके, इकडे
हा एकटा सिंगल आहे.
हो.
याचे सांगायला पासष्ट हजार पण एकावन्न हजाराला द्यायचा.
ओके, ये
यांचे सांगायला एकवीस आहे पण लाखाला देऊन टाकू.
हां लाखाला देऊन टाकशाल.
हो
मारक्या बशा उसपट्या सगळ्या गोष्टीचे तुम्ही बांधेल राहशाल.
हो, काही अडचण नाही.
दोन दिवस झोपून पैसे.
हो, काही अडचण नाही.
ओके, उधार देऊन देशाल.
ओळ ओळखीचे असले उधार देतो आपण.
चालेल.
हळूहळू पुढे घे.
शेठ नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
कुठून आले कस्टमर आता?
हे तोंडी जळगावून आलेलं आहे गिरेक.
चोंडी जळगावून आले का?
हे वासरा मागताय, एक अकराला मागणी झालेली आहे.
ये वासर मागून. अच्छा,
फायनल एक लाख एकतीस हजार सांगितलेले.
एक एकतीस सांगितले.
जवळ आहे, चार चार दात वासर आहे. बघा ना वासर, एक शिंगडी आवळे आवळे दोघं बी.
अच्छा, एक शिंगडी हा शेठ, एक नंबर. खांदे वगैरे हाईट वगैरे संपूर्ण.
हा, एकच नंबर वासर आहे. ही खरेदी याची आहे शंकेश्वरची.
मित्रांनो, आता हे घेत आहे. कितीचे मागितले आता?
एक अकराला एक अकराला मागणी झालेली आहे.
एक अकराला मागितले.
फायनल एक एकतीस.
काय अपेक्षा आपली? एक एकतीस.
हा, ए हळूहळू पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे हळूहळू पुढं.
करा, लांब आले, करा जवळ करा थोडं. मित्रांनो, सेम आहे, एक शिक्का आहे. आवडे जावडे शिंगडे बघा, खांदे बघा, मागून तुम्ही शेपी बघा, संपूर्ण गोष्टी तुम्हाला एक सारख्या बघायला भेटणार आहेत.
हो थांबा थांबा, हो जाऊ द्या पुढं हळूहळू.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही एक चेहरापट्टी बघा दोघांची, जो माथा आहे चेहरापट्टीचा तो देखील तुम्हाला एक सारखा बघायला भेटणार आहे.
जाऊ दे आता बस.
एकाला लपवा आणि दुसऱ्याला दाखवा, सेम असे वासर आहे मित्रांनो.
हा, एकदम सर्व ऍक्टिव्ह आहे ना.
काय थोडं घ्या पुढे.
यांचे सव्वा लाख.
मित्रांनो, वासरे बघून घ्या, हे पूर्ण दावणीमध्ये टॉपचे वासरे आहे, ज्यांची एक अकराची मागणी ही लागलेली आहे.
दाताला चार चार का विकास भाई?
दोघं चार चार झाले दादा.
अच्छा, गाडी वगैरे बोली असणार का नाही?
गाडी वाकराची बोली.
ओके.
हा, मागून आले एकावन्न हजारला. हा, मागून आले एकसष्ट हजार सांगितलेले, एकसष्ट हजार सांगितले फायनल. हा
मित्रांनो, ही संपूर्ण दावण, नमस्कार नमस्कार, ही संपूर्ण दावण अनवर शेठ यांची दावण आहे.
नाही देऊ ना कमी जास्त.
आता यांच्याकडे तुम्हाला थोडं चार दात सहा दात बघायला भेटत आहे वासरे. ओके, काही करदा देखील बैल आहेत जे कामाचे जुपणीचे असतील. हे बघा,
तो परमा परमाकडे जा तुम्ही आता हे का
किती हो शेठ आपल्याकडे टोटल किती?
आपल्याकडं टोटल साठ बैल आहे, साठ.
साठ बैल आहे.
हा,
जुपणीचे किती याच्यात आता कामाचे?
जुपणीचे तीस आहे आणि असे गोरे तीस आहे.
गोरे तीस आहे, म्हणजे ज्याला गोरे लागतील तर गोरे पण घेऊ शकतात.
हा हा
आणि ज्याला आता सध्या जुपणीचं सीझन आहे मग जुपणीचे पाहिजे पण.
हा, हे जुपणीचे जे बी चार चार जात वासर.
हे जुपणीचे चार चार आहे का?
हा, गाडी वखराची बोली.
गाडी वकराची बोली शेठ, काय ऑफर सांगता यांची?
यांचे एक लाख एकवीस हजार.
एक लाख एकवीस हजार.
हा,
ओके, हे इकडे हो शेठ, हे म्हैसूर मिक्स
हे बी गाडी वखराला. हा, एक लाख एकतीस हजार.
एक लाख एकतीस.
हा,
ओके, एक लाख एकतीस यांचं. इकडे ये, यांचे दीड लाख, एक लाख एक्कावन्न.
यांचे दीड लाख, एक लाख एक्कावन्न. हा, ही फायनल होणार आहे एकतीस ला.
फायनल कुठे होईल शेठी? एक तीस ला का?
हा, एक पाच ला एक दहाला मागणी झालेली.
ओके, एक पाच दहाची मागणी झालेली आहे.
हा, हे बघा, हे सव्वा लाखाला,
ओके, यांचं हे सव्वा लाखाला. हे किती दाताला?
हे सहा आहे.
हे सहा सहा आहे.
हा, एक दहाला देऊन टाकू फायनल.
एक दाल देऊन टाकशाल.
हा,
काय लागेल का यांना मागणी आता?
तर आता बस सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
काय
ओके, हे वासर चार चार दात वासर आहे.
चार चार दात वासर आहे. यांचे एक एकवीस सांगायचे, एक दहाला द्यायचे.
हा, एक दाल द्यायचे.
हा, गाडी वकराची बोली.
व गाडी वगैरे बोलवेल शेठ. ओके, इकडे
यांचे बी एक एकवीस सांगायचे, एक दहाला द्यायचे.
एक दाला द्यायचे.
हा, हे बघा, हे
ओके, हे जे चार चार आंडूल असतील ना का हो शेठ?
दोघं चार चार आहे. हा हा, आंडुले आंडुले.
हे जे चार चार ते आंडूल असतील ना?
हे जुपणीचे बैल आहे, करदात करदात.
ओके, हे चार करतात आहे का जुपणीचे?
सांगायचे सव्वा लाख, एक अकराला देऊ, एक अकराला फायनल.
सांगायचे सव्वा लाख, एक अकरा देऊन टाकशाल. गरीब का?
गरीब गरीब लय गरीब, काही टेन्शन नाही.
ओके, अच्छा, इकडे ये,
याचे एकसष्ट हजार सांगायचे.
एकसष्ट सांगायचे, सहा जाती.
सहा ते म्हैसूर किल्ला रे, सर्व कामाला गॅरंटीच आहे.
हां, गरीब आहे.
एकच नंबर आहे, गरीब आहे. हा, एक्कावन्न हजारला मागणी झालेली याची.
एकावन्नची मागणी झाली. क्या बात, वा, काय टेन्शन नाही.
हा, एकसष्ट सांगेल, कमी जास्त होणार आहे. आणि यांचा व्यवहार चालू आहे आता.
यांचा व्यवहार चालू आहे.
हे मागू राहिले एक अकराला.
हो
दोघं आवळे जावळे बरं, असे दोन लहान बी आवळे जावळे, हे मोठे आवळे जावळे.
हो हो हो, एक नंबर, एकदम एक शिक्का आहे दोघी पण.
हा, चार चार दात वासरे, एक शिक्का, एक जात, एक क्वालिटी
बरोबर.
आणि गरीब. अकराला फायनल एक एकवीस सांगितलेले.
एक अकराला मागू राहील, एक एकवीस सांगितले.
हा, पाहा वासर, पहा ना असं.
मित्रांनो मागून बघा, शेपीची गोंडी तुम्हाला सेम बघायला भेटेल गुडघ्यापर्यंत. खाली पाया बघा, त्याच्यानंतर मांड्यांची ताकद वगैरे बघा आणि त्याच्यानंतर खांदी पण बघा, शिंगडी बघा.
दोघं वासरू शेपटा बघा त्यांच्या, क्वालिटी बघा, खांदे बघा,
आणि त्याच्यानंतर मित्रांनो जी माथापट्टी ही देखील तुम्हाला एक सारखी बघायला भेटणार आहे. बघा तुम्ही चवड्या माथाचे बघून घ्या.
एकच जातीचे दोघं बी. असे
हे बघा मित्रांनो, आता आपण छोटू शेटला जोड्या सोडायला लावल्या आहेत. थोडं जोड्या सोडून दाखवतो तुम्हाला, बांधल्यापेक्षा सोडून दाखवल्यावर तुम्हाला शेतकऱ्याजवळचे आहे का?
दोघं जोड्या शेतकरी जवळचे आहे. दोघं जोड्यांची बोली आपली मार्के पैशाची.
ओके
कोणत्याही कामाला हाकलायचे, गोम बट्टा भोवरा राहिला परत घेऊ.
शेठ, सध्या पेरणीचे बाजार चालू आहे, सगळे जुपणीचे बैल आहेत का
सध्या पेरणीचे बाजार चालू असल्यामुळे चांगले बैल आणलेले, क्वालिटीचे जुपणीचे बैल आणलेले सगळे.
शेतकऱ्याकडचे आपल्या?
शेतकऱ्याकडचे काहीच अडचण येणार नाही. काही अडचण आली तर आपण स्वखुशीनं भाडा खर्च करून बैल परत आणू.
ओके,
एवढी सुद्धा बोली करून देतोय आपण.
बरोबर बरोबर. ऑफर ऑफर काय यांची?
ह्या जोड्या बाजाराचा माल आहे पण शेतकऱ्याजवळच आहे. दोघं जोड्यांची बोली आहे सगळ्या.
काय ऑफर आहे शेठ यांच्यावाली?
यांची ऑफर आहे एक पाच एक पाच दोघं जोडींचे.
दोघे एक पाचच्या सांगायचे.
हो, काय असलं तेवढे पैसे द्यायचे, दोन दिवस खात्री करायची.
ओके ओके,
मारक्या पैशाचा मालक मी. गोम बट्टा भोवरा लाच सुद्धा मारली, काय अडचण आली तरी परत घेऊ.
हो
थोडा पुढे ओढा बैल.
या पुढे घ्या. मित्रांनो बघा बैल बघा,
पुढे
चारी जोड्या, दोघी जोड्या सोडायला लावल्या, चारी बैल.
घे तुझ्या हातात. पुढे पुढे अरे आग्रा रे.
हे बघा
उडी जाऊया. कोणत्याही कामाला
मित्रांनो, सगळ्या कामाची बोली असणार आहे. झुपून पैसे द्या, ओळखीचे असले तर आठ दिवस वापरा, जर ओळखीचे नसले तर जागेवर झुपा. इथं आल्यावर तुम्ही झुपून बघा, त्याच्यानंतर जोडी वगैरे खरेदी करा.
फायनल सांगायला आपण एक पाच एक पाच सांगतो, पण हे फायनल तुम्हाला पंच्याण्णव हजाराच्या भावाच्या सुट्टीत फायनल पंच्याण्णव, त्याच्यामध्ये चौऱ्याण्णव पाचशे पण होणार नाही.
मित्रांनो फायनल पंच्याण्णव हजार होणार आहे. क्या बात आहे.
हो, पंच्याण्णव हजार.
किती शेट आपल्याकडे टोटल आज?
हे आपल्या आपल्याकडे एकवीस वासे बैल आहे सगळे, एकवीस पूर्ण एक झोपणीचे बैल आहे शेतकऱ्याच्या कामाचे.
एकवीस जुपणीचे बैल आहे सगळं. क्या बात आहे.
शेतकऱ्यांनी काही सांगितलं तरी आपण बदली करून देऊ, नाही तर बांधून घेऊ.
बरोबर बरोबर,
त्यांचे पैसे सराचे परत देऊ आपण.
क्या बात आहे.
हो, संपूर्ण गॅरंटी देतो आपण.
मित्रांनो एवढी संपूर्ण गॅरंटी असणार आहे. आता परत चार सोडायला लावले, संपूर्ण बैल तुम्हाला सोडून दाखवत आहे. सगळे कामाचे. बघा आठचे आठ बैल लावले आता. ब बैल बघा तुम्ही मागून, बैल बघा तुम्ही मागून.
आठशे आठ बैल कामाचे आहे दादा.
काय बोलते शाहरुख शेठ?
बस हे आणले आठ बैल.
आठ बैल आणले. मित्रांनो हा एक परत आलाय अजून.
युट्यूब आला हा तो.
शेठ
रेट मध्ये कमी जास्त होईल.
पण क्वालिटी मध्ये होणार नाही असं.
पहा क्वालिटी पहा. आकाश बैल आकला मागून थोडस.
क्या बात आहे.
असे चार बैला चार जोड्या जाऊ दे. हे सहा सहा जाती.
हे सहा सहा आहे का?
हो, हे सहा सहा जाती दोघं जोडे.
अर अरे का तिकडेच घेऊन आला का साईडला?
या इकडे, या इकडे, या इकडे पण घ्या.
फिरव ना कॅमेरा, ते पण दाखवते का?
नाही, बंद करून दिलं. हे पण बंद करतो ना लगेच.
त्याला होतं ते. अ, अ. हा?
एक पाच एक पाच एक पाच दोघं जोडींचे.
दोघे दोन्ही किती सेट?
सहा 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 जाती, सहा सहा जाती.
सहा सहा आहे का हे? एक पाच सांगायचे मित्र. फायनल कुठे होईल शेट हे?
सांगितलं ना त्या मला, एक पाच एक पाच.
का शेट हे फायनल कुठे होतील?
हे आता एक्क्याण्णव एक्क्याण्णव फायनल करून टाकू यांचं पण.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव हजाराचे आणि हे पंच्याण्णव हजाराचे भावाचे.
ते पंच्याण्णवचे भावाचे, एक्क्याण्णवचे.
हे चार पंच्याण्णवचे भावाचे, एक्क्याण्णव हजाराचे भावाचे.
मित्रांनो, हे तरी सांगितलंय, तुम्ही समोर या, समोर सौद्यावर आल्यावरती कमी होईल. चॅनलचं नाव सांगा.
ही पण इकडे एक एक्क्याण्णव हजाराची आहे.
ही दाताला करतात का?
दाताला कर्जात करते ही पण.
ओके.
तुमचं नाव सांगा दादा.
महेंद्र राजाराम चौधरी.
महेंद्र राजाराम चौधरी, खानमंडळ, चांदवड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
कुठले? कुठं आलंय? चांदवड. अच्छा.
त्यांचा दोन दिवसापासून फोन होता मला, कसे आम्ही तुमच्या भरोश्यावर येतोय.
हो, बरोबर.
तीन बैल आणलेले आहे त्यांनी आपल्या भरोश्यावर. ते हो, विक्रीसाठी म्हणजे आपण घेतले असं समजा.
विक्रीसाठी तुम्ही घेतले?
त्यांना आता एक जोडी आपण देणार, म्हणजे हिशोबानं देणार.
बरोबर बरोबर.
त्यांना बोलवलंय, परत जाऊ देणार नाही. खात्रीचे बैल देऊ. त्यांना मी काय शब्द दिलेला आहे सांगा, बैलांचा काय विषय निघाला तर परत घेऊ.
काही अडचण आली तर परत घेऊ.
हा, तुम्हाला पण काय सांगितलं मी, हाच विषय घेतला त्यांना पण तोच शब्द आहे.
त्यांचे तिघी बैल तुम्ही घेतले? बरोबर
कोणी शेतकऱ्यांनी घेतले, काय अडचण आली तर आपण त्यांना बदली करून देऊ आणि आपण त्याच्यामध्ये एक रुपयाचं बी लबाडी करणार नाही बैलांमध्ये,
बरोबर.
आम्ही एवढ्या लांबून
क्या बात,
कारण की हा
अडीच हजाराचं डिझेल जाळून गॅरंटी होईल त्यांची.
गॅरंटीवर आले.
हा तर तुम्हाला काय वाटतं या विषयावर, काय वाटतं?
बरोबर बरोबर. आ- आता तुम्ही तुमचे तीन बैल तुम्ही घेतले, एकदम व्यवस्थित घेतले, भाव वगैरे व्यवस्थित भेटला?
हा हो बिलकुल, हा काही अडचण हो बिलकुल.
बरोबर. मालाच मोल केलं त्यांनी. क्या
अजून देऊ त्यांना, जर मी बघितले नाही अजून जर बघितलं मला आवडले तर त्यांना पाच हजार जास्त देईल.
हा, म्हणजे फोटोवर घेतले तुम्ही?
फोटोवर घेतलेले मी अजून बघितलेले नाहीये.
क्या बात आहे.
म्हणजे फक्त विश्वास.
विश्वासावर
मित्रांनो, शेतकरी खुशी, त्यांची जोडी यांनी घेतलेली आहे, फोटोवर घेतले.
हो
आता इकडनं तुम्ही ए, तुमच्या जोडी जात आहे?
त्यांना हो एक जोडी देणार. दोघं एक एक मिळून घेताय ते, आपल्या भरोश्यावर आहे, नावावर आलेले आहे.
ओके ओके, चालेल चालेल. हो हो, अच्छा,
त्यांना दोन पाच हजारांना कमी काय जास्त काय पैशांची किंमत नाही.
बरोबर बरोबर
फक्त शेतकरी हा राजा आहे, त्यांच्या जीवावर आमचा धंदा आहे आणि आम्ही त्यांना नाराज केलं तर आम्ही नाराज होऊ, म्हणून त्यांना खुश.
बरोबर बरोबर. बरं सर,
हा
नेलेले एकच नंबर निघाले.
पाहिजे तुमचे. क्या बात,
कशी निघाली विचारा त्यांना आता.
ड्रायव्हर हे बाई एवढे पोरं सोडते पण बैल पाहिजे. तुम्ही जरी गेले ना तुम्ही कासरा लांब राहिला अशी.
हां, क्या बात आहे.
हो चांगले बैल निघाले.
चालेल.
आजपर्यंत कोणत्याच शेतकऱ्याची ओरड आलेली नाही आपल्याजवळ आणि येऊ पण देणार नाही.
हो हो, बरोबर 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 बरोबर.
फक्त परमेश्वराची प्रार्थना करतोय. हा नमस्कार नमस्कार.
चालेल, धन्यवाद. किती आहात आपल्याकडे?
माझ्याकडे बारा तेरा आहे.
बारा तेरा आहे का? अच्छा. जुपणीचे बैल किती आपल्याकडे?
झोपणीचे बैल ते तीन आणि दोन पाच, बाकीचे गोरे आहे बा.
पाच आहे का?
ते बी तामतुम चालू चालू आहे, एवढे थोडे काही टेन्शन नाही.
बाकीचे गोरे आहेत. ओके. हे जोड आहे काही गावरान खिल्लार?
हा ही जोडे नाही प्युअर गावरान केलं सहा सात ते.
हो, सहा साताची. गाडी वगैरेची बोली कंप्लीट का?
हो कम्प्लेट. हा नागर सोडून सगळ्या कामाला
नागर सोडून सगळ्या कामाला. गरीब का?
एकदम गरीब.
अच्छा.
हे दूध दात वासरे
कोणतं हे का? हे दुधा दाते. काय सांगताय जोडीचं?
साठ हजार.
किती?
तीस हजाराच्या भावाने.
तीस हजारच्या भावाने म्हणजे साठ हजार रुपये जोडीचे.
हा, होईल काहीतरी पंचावन्न पन्नास पर्यंत देऊ समोर काय.
समोर आल्यावर कमी होईल. ओके चालेल. इकडे शेटी दोन का चार?
हे चालू आहे वक्कर गाडीला चालू आहे, पण अंगावर तुटेल आहे, चार चार जाती आहे.
दोन दोन का चार चार? चार चार आहे.
हा, चार चार जाती आहे.
काय ऑफर?
आहे ना साठ हजार रुपये.
साठ का? ओके. इकडे शेट ये
काशी काशी आणलं हा हा एकच सिंगल.
पस्तीस हजारचा चालेल की गाड्या वगैरेला?
हा हा, गाडी चार जात.
दाताला किती? चार कसा? चार दात. इकडे हे गावरान, यांचं काय सांगता गावरानचं?
हा, हे गावरान. हे दुपली काय आपलं
झुपणीचे काय? काय करता यांची ऑफर?
यांना ऐंशी हजार रुपये सांगते.
ऐंशी सांगायचे.
कामाचे दिवस आहे, दाताला कर्ज धावारी करताय काही मारक्या पैशा सगळी बोलली.
हो सगळी बोली. इकडे
हा, एक सिंगल चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार सिंगल.
एकदम बरकानी भूपती वक्राला झोपायचं काही मारा मोराचा बाई माणसाला कोणी सोडू द्या त्यांना गरीब.
ओके सहा ठीक आहे. भाऊ नमस्कार. कुठले व्यापारी आपण?
चाळीसगावचे.
चाळीसगावचे. किती बैल आपल्याकडे?
पहिले काय आपले दहा आहे.
दहा आहे का? ही जोड आपली आहे. काय सांगता? कुठे?
पंकज भाऊ
बोला दादा. आहे की लंबा दादा ते.
सहा दहा ते. काय सांगता किंमत?
हा, पंचावन्न हजार रुपये सांगतो ते. पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार.
हो, सगळ्या कामाची.
कामाची बोली? सगळ्या कामाची, मार्क्या भाषा सगळी बोली.
सगळे सगळे सगळे.
ओके. हे इकडे गावरान यांचं
हे दोन गावरान, यांचे पंच्याहत्तर हजार रुपये.
यांचे पंच्याहत्तर. अच्छा, झोपणीची सगळी बोली होईल.
सगळे सगळे शेतकरी कमी होईल दोन पाच हजार रुपये.
समोर आल्यावर कमी होईल. ओके. ये
हे बी गावरान आहे वाईट.
ये बी गावरान, गावरान खिल्लार.
यांची मार्क्या पाहिजे सगळी गॅरंटी राहील.
हो,
शेतकऱ्याकडे झोपून पैसे घेऊ आपण.
झोपून पैसे घेशाल.
हो, दोन चार दिवस उधारी बी देऊ, काही अडचण नाही.
अच्छा, काय ऑफर यांची?
यांचे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी.
हो, यांची पंच हो, हे मोठे बागायतदारचे बैल आहे.
शेतकऱ्यांचे आहे का? अच्छा,
यांची लोखंडाची गॅरंटी राहील या बैलांची.
लोखंडाची बोली का?
हो, यांची सांगायला एक लाख पाच हजार रुपये.
काय ऑफर यांची? एक लाख पाच हजार.
हो,
ओके. याचं एकदा सांगून द्या थोडं, काय म्हणते याची?
यांचे का?
हां, एक्क्याऐंशी हजार का?
यांचे एक्क्याऐंशी हजार रुपये. हो, एक्क्याऐंशी सगळे कामाची बोली राहील.
सगळी बोली ना? हो, यांचे पंच्याऐंशी हजार.
यांचे पंच्याऐंशी हजार.
चालेल, ठीक आहे.
सगळ्या कामाची बोली राहील.
सगळ्या कामाची बोली.